नमस्कार, Swatis kitchen katta या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मंडळी, काही कारणामुळं आपल्या चॅनलचं नाव बदललं गेलेलं आहे हे लक्षात असू द्या. चला तर मस्त अशी आंब्याची बर्फी बनवूया. सध्या भरपूर असे आंबे यायला सुरुवात झाली आहे आणि घरातील साहित्यामध्ये मस्त अशी तोंडात टाकताच विरघळणारी आंब्याची बर्फी घरच्या घरी आणि ते आपण घरच्या साहित्यामध्ये बनवूया. चला तर मग त्यासाठी इथं घेतलेले आहे मी दोन आंबे. आता आंबे तुम्ही बाजारामध्ये जे उपलब्ध असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी इथं आंबे स्वच्छ धुवून घेतले. आता या आंब्याचा आपण आमरस करून घेऊया. त्यासाठी इथं आंब्याचा आतील भाग म्हणजेच आंब्याचा पल्प काढून इथं मी घेत घेणार आहे. त्यानंतर एक वाटी आहे. त्यानंतर हा मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण पाणी न टाकता आपण आमरस बनवून घ्यायचा आहे. पाणी बिलकुल वापरायचं नाही आहे. त्यानंतर गॅसवरती एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपण हा मिक्सरमध्ये बारीक केलेला जो आमरस आहे ना तो आमरस याच्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर या आमरसामध्ये आपण टाकणार आहोत चवीसाठी इथं साखर. आता साखर तुम्ही म्हणाल तर आंब्याच्या गोडीप्रमाणे तुम्ही इथं साखर वापरू शकता. मी इथं एक वाटी साखर घेतलेली आहे. आंबा जर जास्त गोड असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी घेऊ शकता. अगदी एक ते दोन मिनटं सारखं असं हलवून घ्यायचं आहे आणि साखर पूर्णपणे यामधील विरघळून गेली की त्यामध्ये आपण टाकूया त्याच वाटीने इथं तीन वाट्या डेसिकेटेड कोकोनट. आता तुमच्याकडे हे जर उपलब्ध नसेल तर तुम्ही घरातच खोबऱ्याचा जो किस असतो ना किंवा घरातीलच खोबऱ्याचा किस बारीक करून घ्या किंवा ओल्या नारळाचा किससुद्धा घेऊ शकता. तर त्यानंतर हा याच्यामध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे आंब्याच्या रसामध्ये आणि एक ते दोन मिनटं छान असं हे परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता साखर जशी जशी विरघळते पूर्ण याच्यामध्ये हे मिश्रण आटलं गेलेलं आहे आणि याच्यामध्ये फ्लेवर येण्यासाठी तुम्ही चार ते पाच थेंब व्हॅनिला इसेन्ससुद्धा घेऊ शकता. तर मंडळी, मध्यम आचेवरती अगदी हे मिश्रण अगदी जसं आपलं आंबा बर्फी बनवण्यासाठी पाहिजे अगदी तसंच हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा इथं विलायची पावडर. आता हे मिश्रण गरम आहे तोवरच एका भांड्यामध्ये आपण सेट करण्यासाठी घेऊया. तर मी इथं रोजच्याच वापरातली प्लेट घेतलेली आहे आणि त्या प्लेटीला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण गरम आहे तोवरच या प्लेटीमध्ये आपण सेट करून घेऊया आणि हाताच्या साहाय्याने इथं मी गोलाकारमध्ये ही बर्फी अशी थापून घेत आहे. आता ही सेट होण्यासाठी ही महत्त्वाची टिप्स आहे की तुम्ही इथं तिला थोडंसं थापून घ्या. आता त्यानंतर बघा इथं मिश्रण थोडंसं गरम आहे तोवरच मी इथं प्लेटीमध्ये पूर्ण अशी बर्फी खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशा याच्यामध्ये पूर्ण ही सेट केलेली आहे. आता ह्यावरती लगेचच घेऊया बदामाचे पातळ असे काप घेतलेले आहे मी इथं फिनिशिंगसाठी लावण्यासाठी. तर इथं त्यानंतर पूर्ण बदामाचे काप पण ह्यावरती आपण लावून घेतले. आता याला पंधरा ते वीस मिनटं जास्तीत जास्त अर्धा तास आपण सेट होण्यासाठी साईडला ठेवून देऊया आणि त्यानंतर आपण बघूया की आपली आंब्याची बर्फी कशी तयार झाली आहे. तर मंडळी इथं अर्धा तास झालेला आहे आणि आपली आंब्याची बर्फीसुद्धा सेट झालेली आहे.
तर इथं बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला याच्या वड्या कापून दाखवत आहे आंब्याच्या बर्फीच्या आणि तुम्ही हव्या तशा आकारामध्ये याच्या वड्या कापू शकता. तर इथं बघा आंब्याची बर्फी अगदी मऊसूत आणि इतकी छान दिसायला इतकी छान आणि चवीलाही इतकी छान झालेली आहे ना. तर बाजारामध्ये भरपूरसे आंबे यायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही पण आंब्यांपासून अशी ही आंब्याची बर्फी जे की घरातील साहित्यामध्ये आपण बनवलेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुम्हाला अजून नवनवीन कोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील ते पण मला नक्की कळवा. भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.